नमस्कार, मी Akshata Pawar, news Marathi twenty four by seven वर आपलं स्वागत.
That I will bear true faith and allegiance to the Constitution of India, that I will faithfully and conscientiously discharge my duties as Prime Minister for the Union.
भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सव्वीस डिसेंबर रोजी निधन झालंय. ते ब्याण्णव वर्षांचे होते. दिल्लीच्या एम्स रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय.
र न र न र नु रे न रे र न र न.
Mister Speaker, the Prime Minister of the Republic of India.
India's track record in nuclear non-proliferation is impeccable.
गुरुवारी रात्री अचानक त्यांची तब्येत खालावली. त्यानंतर त्यांना एम्स रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे त्यांचं उपचारादरम्यानच निधन झालंय. मनमोहन सिंग यांच्या रूपानं देशानं आज एक रत्न गमावलाय. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेऊया. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पाकिस्तानमधील गाह या गावी झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी दरम्यान विस्थापित होऊन सिंग कुटुंब भारतात आलं. त्यानंतर पंजाब विद्यापीठातून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट देखील केली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे आपल्या कौटुंबिक जीवनात अतिशय साधे होते. डॉक्टर सिंग यांचं कौटुंबिक जीवन अत्यंत साधं आणि पारंपरिक होतं. त्यांच्या कन्या दमन सिंग यांच्या मते ते घरकामात पूर्णपणे असमर्थ होते. त्यांना अंड उकळणं किंवा टीव्ही सुरू करणं हे देखील जमत नव्हतं. हा साधेपणा आणि तंत्रज्ञानापासून दूर राहण्याची त्यांची वृत्ती त्यांच्या विनम्र आणि पारंपरिक जीवनशैलीचं प्रतीक होती.
People say I was a silent Prime Minister. I think this, these volumes speak for themselves, and I don't want to boast about my The goals or my achievements as the Prime Minister, but the events that took place are well described in this, these volumes, particularly the volume which deals with the Prime Minister Speaks. I certainly would like to say that I was nev- not the Prime Minister who was afraid of talking to the press. I
भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक असलेल्या मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभर हळहळ व्यक्त केली जाते.
बरोबर पार्लमेंटमध्ये त्यांना बघण्याची, त्यांच्यावर काम करायची संधी मिळाली आणि कुठल्याही विषयावर एक नेता आणि विरोधी पक्ष यांचं एका सशक्त लोकशाहीमध्ये कसं नातं असावं हे मी फार जवळून त्या काळातल्या भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्ष आणि यू पी एचा पाहिला. एक अतिशय उत्तम एक अर्थतज्ञ आणि भारतात मोठी क्रांती आणि बदल त्यांनी जे घडवले हे भारताचा एक मोठा टर्निंग पॉईंट म्हणूनच जेव्हा जेव्हा भारताचा इतिहास लिहिला जाईल त्याच्यामध्ये मनमोहन सिंग साहेबांचं नाव हे सुवर्ण अक्षरातच लिहिलं जाईल. आणि त्या काळामध्ये एक मॉडर्न इंडिया ज्याला आपण म्हणत होतो आणि परदेशातली नाती म्हणजे अमेरिकेशी आपण जे नातं जुळवलं त्या काळामध्ये त्याच्यासाठी जो बेस तयार झाला तो बेस मनमोहन सिंग साहेबांच्याच कष्टामुळे होऊ शकला. त्यानंतर डॉक्टर अनिल काकोडकर, अनिल काकोडकर साहेबांचे आणि मनमोहन सिंग साहेबांचे अतिशय जवळचे संबंध आणि त्यानंतर जो यू एस अग्रीमेंट आपण ते अमेरिकेबरोबर केलं त्यामध्ये काकोडकर साहेबांचं मनमोहन सिंग साहेबांचं जे नातं होतं प्रेसिडेंट अमेरिकेबद्दल की एक विश्वासाचं नातं, पण त्याच्यात प्रेमही होतं. ते फक्त ट्रान्झॅक्शन होतं दोन देशांचं. ते प्रत्येक त्या मीटिंगमधल्या फोटोमध्ये, चर्चेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसलं. आणि न्यूक्लिअर अग्रीमेंट असेल, सर्वसामान्य मायबाप जनतेला अन्नधान्याचा विषय असेल, आधार कार्ड असेल आणि तंत्रज्ञानाशी त्यांचं एक वेगळं नातं होतं. आज जे जे टेक्नॉलॉजीमध्ये जे बदल झालेले आहेत त्याची सुरुवात मग जी एस टी असेल किंवा आधार कार्ड असेल, हे सगळे जे त्या काळातले बदल way ahead of his time. Manmohan Singh साहेब हे फक्त एक भारताचे प्रधानमंत्री नसून एक ग्लोबल लीडर होते. आणि अतिशय मी मगाशीच म्हणलं तसं की अमेरिकेशी जे नातं म्हणजे प्रेसिडेंट ओबामाच्या पुस्तकामध्ये त्यांना मनमोहन सिंग साहेबांना त्यांनी गुरु मानलेलं आहे. म्हणजे one of the finest economist in the world, म्हणजे देश देशात तर होतेच ते, पण जगातले इकॉनॉमिस्ट म्हणून त्यांची एक वेगळी ओळख होती. आणि अमेरिकेचं आणि त्यांचं नातं अतिशय, म्हणून मी म्हणले ज्या अमेरिकेचं आणि आपलं जे नातं आज आहे त्याचा जो बेस झाला तो सगळा बेस मनमोहन सिंग साहेबांनीच केला.
But I really also was great friends with Doctor Singh.
And, you know, when you look at the work and the steps that Doctor Singh took to open up and modernize the economy and launch what I think has, uh, was really the foundations for, uh, the modern Indian economy, that's also important.
Doctor Manmohan Singh यांच्या राजकीय जीवनाविषयी थोडं जाणून घेऊया. त्यावेळेचे अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुली केली. त्यांनी खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरणाचा मार्ग अवलंबला आणि देशाची अर्थव्यवस्था ही रुळावर आणली. भारताची जागतिक अर्थव्यवस्थेत महत्त्वपूर्ण वाढ झाली. सन एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर या काळात मनमोहन सिंग यांनी संयुक्त राष्ट्रात काम केलं. नंतरच्या काळात ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात सल्लागार म्हणून रुजू झाले. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहात्तर या काळात भारत सरकारने आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलंय. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात त्यांनी रिझर्व्ह बँक गव्हर्नर म्हणून काम केलं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात त्यांनी नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून काम केलं. पंतप्रधान म्हणून त्यांनी दोन हजार आठ मध्ये अमेरिका भारत नागरी आण्विक करार केला, ज्यामुळे दोन्ही देशांमधले संबंध अधिक दृढ झाले.
India's track record in nuclear non-proliferation is impeccable. We have adhered scrupulously to every rule and canon in this area. We have done so even though we have witnessed unchecked nuclear proliferation in our own neighborhood, which has directly affected our security interests.
सन दोन हजार चार साली ज्यावेळी यू पी ए सरकारनं बहुमत गाठलं त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग पहिल्यांदा पंतप्रधान बनले. दोन हजार आठ साली अमेरिकेतील मंदीमुळे जगभरात मंदी निर्माण झाली होती, पण मनमोहन सिंग यांच्या धोरणांमुळे भारताला त्याचा कोणताही फटका बसला नाही. त्यानंतर दोन हजार नऊ साली ते दुसऱ्यांदा पंतप्रधान बनले.
Dear brothers and sisters, I am speaking to you tonight to explain the reasons for some important economic policy decisions the government has recently taken. Some political parties have opposed them. You have a right to know the truth about why we have taken these decisions.
पंतप्रधान म्हणून डॉक्टर सिंग यांची ग्रामीण रोजगार हमी योजना आणि माहितीचा अधिकार कायदा यांसारख्या अनेक सामाजिक कल्याण योजनांची अंमलबजावणी केली. या योजनांनी ग्रामीण भागातील लोकांच्या जीवनमानात सुधारणा केली आणि प्रशासनातील पारदर्शकता वाढवली.
डॉक्टर सिंग यांच्या निधनानंतर आज देशभरातून श्रद्धांजली वाहिली जाते. त्यांच्या नेतृत्वाखालील कार्य आणि साधेपणानं भरलेले जीवन अनेकांसाठी प्रेरणादायी ठरले. त्यांच्या स्मृतींना news Marathi twenty four by seven कडून विनम्र अभिवादन.